शिवसेना उपनेते, महाराष्ट्र राज्य मजदूर संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, कामगार नेते इरफानभाई सय्यद यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आज कामगारांचे नेते इरफानभाई सय्यद यांचा वाढदिवस. या विशेष दिवशी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. इरफानभाई यांनी कामगारांच्या हक्कांसाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी अखंड प्रयत्न केले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली कामगारांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणले गेले. त्यांचे प्रेरणादायी कार्य आणि सामाजिक बांधिलकी यामुळे त्यांना सर्वत्र आदर आणि प्रेम मिळत आहे. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि यशाची सदिच्छा. त्यांच्या नेतृत्वाखाली कामगारांच्या उन्नतीसाठी आणि समाजसेवेसाठी अधिकाधिक यश प्राप्त हो, हीच आमची मनापासून इच्छा आहे. इरफानभाई, आपल्या प्रेरणादायी कार्यामुळे आपण सर्वांसाठी एक आदर्श आहात. आपल्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, इरफानभाई सय्यद.